मिरजेत गोळीबार, खून, दोन गटातील राडानंतर पोलिसांना आली जाग, नशेखोरांची काढली धिंड. मिरजेत गेल्या काही दिवसांपासून नशेखोरांनी हैदोस घातलाय. सायंकाळी बस स्थानक चौकात एका महिला पोलिसाशी गैरवर्तन करणाऱ्या गर्दुल्यांची पोलिसांनी चांगलीच मस्ती उतरवली. नशा करून दहशत माजवणाऱ्या आणि महिला पोलिसाशी उद्धट बोलणाऱ्या तरुणांची शहराच्या प्रमुख भागातून धिंड काढून दहशत मोडून काढण्यात आली. पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांनी स्वतः फौज फाटासहित नशा करणाऱ्यांची धिंड काढली. यावेळी कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है असं म्हणण्याची वेळ या फाळकूट दादांवर आली. यावेळी पोलिसांचा भर चौकात प्रसाद मिळताच नशेखोर गयावया करत असल्याचं दिसत होतं. अनेक दिवसांपासून मिरजेतील रेल्वे जंक्शन आणि बस स्थानक परिसरात नशेखोर युवकांनी दहशत माजवली होती. यांच्याकडून प्रवाशांना मारहाण करून लुटमार करण्याच्या घटना सर्रास घडत होत्या. आजही असाच प्रकार घडला. स्टँड परिसरामध्ये दहशत माजवताना महिला पोलिसांशी नशेखोरांनी दमदाटी केली. ही बाब महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांना समजताच त्यांनी थेट पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. 5 सराईत नशेखोरांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून शहराच्या प्रमुख मार्गावरून धिंड काढली. पोलिसांचा असा सिंघम अवतार बघून नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं व अशी मोहीम नेहमी राबवावी अशी मागणी केली.
कायदे में रहेंगे, कायदे में रहेंगे. पुलिस हमारी बाप है, पुलिस हमारी बाप है, पुलिस हमारी बाप है.
Bureau report, SBN Marathi, Miraj.